नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार. डोळे झाकुन बसलयं कोण, सार्वजनिक बांधकाम विभागाचं झोन. परंडा वागेगव्हाण येथील महिला शेतकरी दोन हजार तेवीस पासून तक्रार करत असून सुद्धा परंडा उपविभाग सार्वजनिक बांधकाम विभाग लक्ष देत नाही. रस्त्याच्या बाजूची चारी काढण्यात येत नसल्याने महिलेने केले उपोषण सुरू. मंगल बबन चव्हाण राहणार लोहारा यांनी दिनांक अठ्ठावीस जुलै रोजीपासून सार्वजनिक बांधकाम विभागापुढे उपोषण सुरू केलं आहे, परंतु त्याची दखल कोणी घेत नसल्याने ते जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार.
तुम्ही उपोषण कायसाठी घेतले?
उपिशन माझ्या दारामधून चारे सरकारी, त्याची काही दखल घेण्यात दोन हजार तेवीस पासून अर्ज देतोय पोरग माझं, त्यांनी काही दखल घेतलेली नाही.
हं, हं, हं,
मग आता आम्ही काल रविवारी सुट्टी असताना आमच्या घरी अर्ज घेऊन आले, ती हे अर्ज तुम्हाला घ्यावा लागतोय म्हणून आम्ही काय घेतला नाही.
हं. कोण आलं ते अर्ज घेऊन?
टोंपे साहेब.
हं.
मग मला सांगा, सुट्टी असल्यावर घरी कोणी येतं का?
नाही ना.
येतं का?
हं, हं.
आमचं तुम्ही काम करणार का सुट्टी दिवशी?
नाही ना.
तुम्ही काय म्हणणार, सुट्टी येत्या तुम्ही माघारी जावा.
हं.
हा, मग हे तुम्हाला कसं काय जमतं यायला?
मग पुन्हा काय म्हणले?
मग परत आता आज म्हण मग मी परवा अर्ज दिला, म्हणलं मी उपेशन धरणार आहे.
हं, हं.
माझी लुस्कानकी, माझी बागाची लुस्कानकी झाली, माझी दोन तीन एकर बाग आहे, सहाशे टन मला मा सहाशे किलो फक्त माल निघलाय.
हां.
माझी पोल्ट्री दोन्ही पोल्ट्री लॉस गेली द्राक्षाची,
बाग कोणती आहे तुमची? आत किती एकर आहे?
तीन एकर आहे,
त्यातनं किती माल निघाला तुम्हाला?
सहा किलो सहा सहाशे किलो
सहाशे किलो का? हां.
पूर्ण पाण्यात गेली बाग आणि वर्षाला जाते.
हं, हं, हं.
हा, तरी दखल घेत माझ्या मोर समोर चारे, तुम्ही वाटलं सर तुम्ही या तिथं बघा, पूर्ण पा असं पाण्यात माझं रान जात आहे.
तरी बी दखल काय ते? हं.
निवाळसंग बाथरूम बंद आहे माझं, बाथरूम माझी तरणी ताटी नात आहे, त्या तिला ह्या का ह्यांच्या घरी संडासला जावं लागतंय, कुठं जाता येत नाही.
हां हां.
म्हातारं माझं सा- नवरा माझा त्यातच मेलाय, आठवं मासिक आहे आता, घसरून पडलं चारीत, त्यांनी दखल घेतली नाही.
हं, हं. तरी बी त्यांनी काय दखल आहे?
दोन हजार तेवीस पासून आम्ही अर्ज देतोय, दोनदा बाथरूम उकरून रिंगा टाक
मग त्या तुम्ही कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांना इथं भेटला होता?
आम्ही ह्यांना.
टोंपे साहेबाला का?
हा,
तरी टोंपे साहेबांनी काय दखल घेतली?
दखल घेतली नाही. मॅडम तर सकाळ धरून आल्या नाही आज, नुसतं देतोच, नुसतं देतो.
आणि टोंपे साहेब काय म्हणतात, तुम्हाला जे काय करायचं ते करा म्हणतात.
मग आम्ही म्हणलं दोन वर्ष तुम्ही काय केलं, तर ती काल ते काय मग म्हणले पैसे पैसे खाल्लं म्हणलं, खाणाराने खाल्लं, ती मोहर टाकली ती म्हणलं.
हं. कोणी खाल्लं?
मग कुणी खाल्लं आम्हाला नाव सांगा म्हणलं.
टोंपे साहेब म्हणले का?
हा, ना नाही जर तुमची चारी निघाली तर मी दुसरा दुसऱ्या बापाचा.
हां.
मग बा लेडीज पशी असं बोलते ती का?
असं म्हणजे टोंपे साहेब बोलले?
हा, बोलते ती का असं लेडीज पशी?
नाही ना, असं नाही ना बोलायला पाहिजे.
दुसरा बाप तिसरा बाप दोन हजार तेवीस पासून कसा दिसला नाही, किती बाप झाला असता तो?
हां हां.
आ
ते बरोबर आहे, पण आता त्या अधिकाऱ्यांनी
मग माझी इतकी अडचण आहे, काही दखल घेतली नाही.
घ्यायच पाहिजे होते.
हा, आज दोन वर्ष झालं साहेब माझं ठीक चाललं.
आज तो आज आता उपोषणला कधीपासून बसला होता तुम्ही?
आम्ही सकाळ अकरा वाजल्यापासून बसलो, एक सुद्धा नाही,
तरी एकाही अधिकारी आला ना? काय विचारपूस कोणीच काय केलं नाही?
फक्त पोलीस स्टेशन चालते.
आलते का? ठीक आहे.
मग ह्याचं निवारण केव्हा होईल? आणि मी मी उठत नाही हे बी सांगते तुम्हाला. हा काही असो, हे आता पंचवीस दिवसानं तीस दिवसानं दोन हजार तेवीस पासून असंच आणलंय आम्हाला.
हम्म.
आज उद्या आज उद्या. आता काडी पकली माझ्या बागाची आणि आता जर पाणी साचलं आता पण बाग जाते माझी, मुळीच चलत नाही त्याची.
तुम्हालाच फेकत नाही तर तुमचं
पोल्ट्री तर सगळी ओली झाली माझी, तूच ओली होऊन पक्षी मेला आणि आता पक्षी दिना ती आम्हाला. मग आज दहा दहा लाख पक्षी किती दोन हजार सहा हजार पक्षी पडतो आमच्या, दोन पोल्ट्री आहेत.
किती पक्षी मेले तुमचे? म्हणजे नुकसान किती झालं तुमचं समजा एक पक्ष?
बघा की आम्हाला दोन लाख चेक लागत होता, एक रुपया सोना झिरो लागलाय चेक.
हम्म. हम्म.
हा
म्हणजे इतकं नुकसान तुमचं या पाण्यायोग्य झाले.
हा आणि बागाची तर तुम्ही बघा यंदा माल लोकांना किती झाले आणि किती पैसे झाले ते बागाचे, आम्हाला काय सुद्धा नाही. आणि माझ्या मालकाचा दवाखाना झाला चार लाखाचा, सगळं तुमच्या आमच्याकडून पैसे घेऊन मी दवाखाना केलाय
म्हणजे मालक सुद्धा तुमच्या या पाण्यात घसरले म्हणून.
ह्या पाण्यामुळे. फसलं होतं चारीतून, ऑपरेशन करून आणलेलं होतं, सतरा टाकं होतं.
हम्म.
हा तरी ह्यांनी दखल घेतली नाही. त्या माणसाच्या पाया पडाय गेली ती मी, मला चारी काढू दे म्हणून त्यांना काढून दिली नाही. आणि असाच पा पालतो पाडीत आलाय ती बी बाबा पैसे देऊन,
ठीक.
नुसतं पैसे देत राहतोय आणि दबिवीत राहतोय जाग्यावर. पण मी दबू देत नाही, मी उठत नाही, मेली तरी चालेल इथं ऑफिसला.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस.